सलग तीस वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. अकरावी आणि बारावीसाठी प्रवेश सुरू. संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य तीन एकोणसत्तर पंचावन्न शून्य शून्य आणि पंच्याऐंशी बावन्न शहाऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद.
कोविड काळातील जी खरेदी आहे त्या खरेदीबाबत जिल्हा परिषदेवर विनाकारण आरोप घेतले जात आहेत आणि जिल्हा परिषदेला बदनाम केलं जाते, हे बरोबर नाही. वास्तविक आपल्याला माहिती असेल की कोविड नाईन्टीन ही महामारी अचानकपणानं उद्भवलेली आणि जगातील दोनशे दहा राष्ट्रामध्ये ही आपत्ती आपल्या सगळ्या जनतेच्या समोर आली. हे नवीन होतं, याला कसा सामना करायचं, याबद्दलच्या औषधांची कशी पद्धत अनुसरायची याबद्दल अनेक शंका आपल्या मनामध्ये होत्या, संभ्रम होते आणि म्हणून शासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात, कारण खाजगी दवाखान्याने त्यावेळा सहकार्य केलं नाही. मग शासनाच्या हॉस्पिटल्सला हे करण्यासाठी त्यांना आपण भाग पाडलं आणि त्या काळामध्ये जो खर्च करायला लागत होता त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय अधिकाऱ्यांची कमिटी नेमली. त्यामुळे या कोरोना काळात झालेल्या खरेदीचा आणि आता तथाकथित भ्रष्टाचाराचा आणि जिल्हा परिषदेचा कोणताही संबंध नाही. kolhapur जिल्हा परिषदेला बदनाम करण्याची आवश्यकता नाही. आता जो खरेदी झालेली आहे त्यामध्ये ऑडिट रिपोर्टवर चर्चा सुरू आहे, त्याची ती चर्चा होऊ शकते, परंतु त्या काळामध्ये अतिशय धाडसाने सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे, लोकांना सुविधा दिलेली आहे. kolhapur जिल्हा हा राज्यातला पहिला जिल्हा आहे की जिथं सत्तेचाळीस हजार लोकांना रेमडेसिवीरची इंजेक्शन सहा ही मोफत दिलेली आहे. जवळजवळ पंचवीस ते तीस हजार रुपये त्याला खर्च येतो आहे आणि इतकं चांगलं काम या सगळ्या कार्यकाळामध्ये झालेलं आहे. काही त्रुटी असतील, काही लॅप्सेस असतील, त्याची चर्चा होऊ शकते किंवा चौकशी होऊ शकते, परंतु kolhapur जिल्हा जिल्हा परिषदेला बदनाम करण्याची आवश्यकता नाही.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.